मौजे दाभा, तालुका मंगरुळपिर, जिल्हा वाशीम येथे कोळंबी शेत शिवारात दाभा येथून 2 किलोमीटर अंतरावर शेतकरी शेतात काम करीत असताना त्याच्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना आज बुधवारी 2 जानेवारीला सायंकाळी 4च्या सुमारास घडली आहे. अशोक वसाराम वडते वय 50 हा शेतकरी या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाला असून बिबट्याने त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला आहे. त्यांनी आरडाओरडा केल्यामुळे व प्रतिकार केल्यामुळे तसेच आजूबाजूचे शेतकरी शेतमजूर धावत आल्यामुळे जीवितहानी टळली आहे.
लागलो होतो पराठीतनी बसेल होता ते पराठीत बसेल होता, मला का माहित नाही, मी काम करू लागलो पराठीतनी.
पाणी चालू होतं.
पाणी देऊ लागलो होतो.
तर काय झालं नेमकं? कोण
नेमकं म्हणजे काय आता मी काय सांगू, ते पराठीत बसेल होता वाघ.
कोण
हे साहेब मला
कोण हमला केला तुमच्या?
वाघानं
वाघानं हमला.
हे काय हे पंजा मारला त्याने. तर धडबाई माझी जिंदगी माय काही पुण्यात हे का पोट हे पोट तोंडात गेलं त्याच्या.
ते हातात बघ, त्या हातात.
तोंडात गेलं?
हो, माझ्या जिंदगीत नाही एवढा कल्ला नाही केला, आवाज नाही काढला, तेवढा आवाज करून मग ते काय विश्वर माझी तुळजा भवानीची कृपानं ते पलटला बिचारा, म्हणून मी वाचलो. पडलो होतो खाली तर मी खलास झालतो, कारण मी पडलो नाही खाली, आवाज केला खूप आवाज, म्हणून ते जरासं बिचारा पलटला वापस.
ते संपूर्ण दुसरं.
हो, माझ्यासोबत कोणी नव्हतं, फक्त माझी बायको होती, ती दूर होती शेतात. त्याला कल्ला केला, म्हणलं मी मेलो म्हणलं आता.
आणि बायाच्या बायाच्या बायाला किती लांब होता भाषा बायाच्या
बाय बऱ्याच लांब होत्या, बाय बऱ्याच लांब होत्या. त्याने कल्ला केला, म्या म्हणलं मी मेलो, वाघ चावला मला.
गेलतो आम्ही.
हम्म.
मग ते पंजा टाकलं म्हणते.
हम्म.
हो, छतावर ते रट्टी गिट्टी चालू होतं. मग आम्ही अलीकडेच राहिलो, बाया होते तर.
अरे हो.
हो, मग आम्ही टेकड्यानं पळालो, मग निघाल बाया.
ते तुम्हाला कधी माहीत झालं?
ते आरडलं ते तेव्हा गेलो ना आम्ही.
हां, काय पाहिलं तुम्ही तिथं?
ते असं भुरकं असं वाघच आहे म्हणे, ते पंजा टाकलं तेव्हा.
हम्म.
ते पराठीत होतं म्हणून पराठी आहे दाट.
हम्म, हम्म.
हो, बाया म्हणे तिथून जायचं नाही, रस्त्यानं नाही आलो आम्ही, जंगलानं आलो मग वरून टेकड्यावरून.
बर बर.
हो.
केलेला आहे. आणि अशोक वसराम वडते शेतामध्ये एकटे असल्यामुळं स्वतःच घरी गावामध्ये आले आणि त्यांना सांगितलं की शेतामध्ये मी पाणी देण्यासाठी गेलो तेव्हा शेतामध्ये बिबट्या होता आणि शेतामध्ये कशाचं तरी मटण खाऊ लागला होता ते आणि याच्यावर हल्ला केला, त्याच्यामुळं हे पळून यांचं जीव वाचून हे मंगरुळपीरला सरकारी दवाखान्यात आले तिथं. आणि आमच्या गावकरीच्या वतीनं आम्ही सगळ्यांना सांगितलं की गावामध्ये बा माझ्या शेतामध्ये बिबट्या आहे. तर आता तिथलचे काही लोक जे आहे ढोरं चारणारे, काही बकऱ्या वगैरे जे चारणारे, त्यांना माहीत पडलं, ते दुसऱ्या रस्त्यानं गावाकडे आले आणि गावामध्ये कोणीच माणूस तिथं गेलेला नाही आहे आणि रागाच्या भारत कोणी चालले नाही तिथं.
जखमी अशोक वडते यांना अकोला येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. सायंकाळी उशिरापर्यंत घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी पोहोचले नाहीत, त्यामुळे परिसरामध्ये अत्यंत भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने व प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी व बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपिर, वाशीम.